नमस्कार मित्रांनो, आज मी मोठ्या तलावाजवळ आलोय, माशांना खाऊ घेऊन आलोय. आता आपण माशांना खाऊ घालूया. हे काम करताना मला खूप आनंद होतो व मनाला समाधान होते. मला हे दाखवायचं नव्हते, पण मनात माझ्या एक विचार आला की मी पण यूट्यूबवर एका भाईंना पक्ष्यांना खाऊ टाकताना बघितले. मला मनाला विचार आला की आपण बी काहीतरी असं करावं. तेव्हापासून हे काम मी चालू केले. ज्यावेळी माशांना मी खाऊ घालत असतो तेव्हा सगळीजणं एकखट्टी होऊन येतात आणि उड्या मारतात आणि मला बी खूप छान आनंद होतो आणि मासे बी खूप मजे घेऊन खातात. मला बी खूप छान छान वाटते. माझ्या मनाला त्यावेळी खूप खूप समाधान मिळते. मित्रांनो, हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला ही प्रेरणा मिळाली तर मी माझं भाग्य समजीन. निसर्गाच्या रम्य वातावरणमध्ये मला खूप शांती मिळते. माझा वेळ कुठे जातोय माहीतच पडत नाही. आमची बायको बी बघा माशासनी खाऊ घालायला आले.
आणि बघा, हे तळ दिसते की नाही, यामध्ये खूप मोठे मोठे मासे आहेत. त्यामध्ये मोठ्या माशांना, बारक्या माशांना आम्ही खायला आणले आज. दिवाळीचं लाडू, करंजी, चकली सगळं आणून त्यांना दिवाळी खायला घातली आज. ते पण आज खुश झाले असतील, कारण त्या एवढ्या मोठ्या तळ्यामध्ये कोण जास्त येत नाही, कारण गावामध्ये कोणी क्वचितच येऊन काहीतरी घालत असतं. आठवड्याला आम्ही येतो, थोडीशी चपाती घेऊन येतो, कधी तर काहीतरी खाऊ असेल तर माशांसाठी आम्ही घालून जातो त्यांना. हे आलो आम्ही कुंभोज गावामध्ये. कुंभोज गावामध्ये हे मस्जिद आहे इथं. मस्जिदच्या जवळच एक तळं आहे, मोठंच्या मोठं तळं आहे हे. तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय ना, हे तळं. खूप शांत वातावरण खूप आहे, रमणीक ठिकाण आहे आणि या ठिकाणी आलं की एवढं शांत वाटतं हे सगळे जीवनातील टेन्शन सगळे 2 मिनटं का होईना निवांत बसून आम्ही विसरून जातो.
शांत होता, बिलकुल
खूप छान वाटते.
कसं वाटतंय? छान वाटतंय.
छान छान छान
असं आम्ही आठवड्यातनं एक वेळ तर येऊन इथं बसून थोडा वेळ निघून जातो घरी. मग यात्रा भरते दरवर्षी, कुंभोजगावची यात्रा असते, त्यावेळी या मस्जिदला भरपूर सजवलं जातं बघा.
छान.
आणि या तळ्याच्या ठिकाणी इथं मोकळी जागा आहे, इथं यात्रा भरते. सर्वजण सगळे यात्रा एन्जॉय करतात, पाळणे वगैरे सगळे इथं असतात. आम्ही पण दरवर्षी इथं येतो. या ठिकाणी खूप छान वाटते आज. बदकं किती छान वाटायला लागले, निवांतपणानं अगदी विहार करायला लागलेत, मस्तीमध्ये आहेत आपल्या. खूप छान वाटायला लागले. पक्षी पण आहे तिथं. असं निसर्गाच्या रम्य वातावरणामध्ये आम्हाला खूप छान वाटलं इथं. एक तास आम्ही निवांत बसलो होतो बा. एक तास झालं आम्ही बसलोय, पण असं वाटलं नाही एक तास झालाय. असं निसर्गाच्या कुशीत बसलं तर किती आपल्याला सुखद वातावरणाचा आनंद मिळतोय आणि खूप छान वाटायला लागलं, मन प्रसन्न होतं बा.
बघा बदक पुढं आलाय, आता जवळ आलाय आमच्या
आमच्या जवळ यायला लागले बदक पण.
जवळ यायला आलाय.
आमचं बोलणं ऐकून आणि माघारी चाललेत बघा ते. अगदी निवांत असतात बदक पण इथं.
खूप एन्जॉय होतोय, मजा येते. आणि इथे आम्ही गार असते बघा, इथं शांत वातावरण बसलं की आराममध्ये आम्ही सुकून नवरा बायको बसतोय. मासं उड्या मारतात बघा, मासं बघा उड्या मारायला लागलेत, उड्या मारतात. हे दोघं बी यायला लागले बघा, दोघं फिरायला आल्या. बदक आहेत दोघं, यायला आल्यात, फिरायला आल्यात, दोघं बी यायला आल्यात. आता माघारी गेले, आता माघारी चालले. चला तर आपण बी जाऊया.
घरी पाहुणे आहेत, घरी पाहुणे आहेत, जेवण बनवायचं, आवरायचंय.
घरी पाहुणे आता जरा आम्ही फिरून आले, आता आम्ही आले
मग इथनं जाऊ वाटे ना, पण आता चाललोय वेळेनुसार आम्ही, कारण इथंच बसू वाटायला लागलंय खरं. इथं बसून पण चालणार नाही, <laughs> घरी झालं पाहिजे.
घरी जायला पाहिजे. चालते, मस्त नजारा, ओके, एक नंबर छान वाटते इथं. इथला नजारा खूप एक नंबर, शांत वातावरण आहे सगळं, मस्त मस्त.
आपल्या आयुष्यातील रमणीक क्षण तुमच्यासोबत आम्ही शेअर करायला लागलोय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, खूप वेळ झाला आहे, आम्ही इथं थांबलो आहे. आता निरोप घेतो. Bye bye bye.
हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.